हे आमच्याकडून तुला छोटंसं gift.
Thank you so much.
काय आयडी वगैरे बनवायचं राहिलं आणि माझं बजाजचं कार्ड आहे ना, त्याच्यावरती घेतलं त्यांनी आणि मग मला चल ना चल ना करायला लागले.
Oh my God, हा आयफोन.
नमस्कार मित्रांनो, मी vedangpawar devgadcharaja यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे lakshmipoojan आणि lakshmipoojan निमित्त माझ्या परिवाराकडनं आपल्या यूट्यूब परिवाराला सर्वांना लक्ष्मीपूजनच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, मागचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल, किती स्पेशल झाला. म्हणजे आपण आयफोन वगैरे बुक केला आहे आणि त्याची आज डिलेवरीसुद्धा असणार आहे. तर आज आपण डिलेवरी पण घेणार आहोत आणि पूजा कशी काय मम्मी करते दरवर्षीप्रमाणे याही वर्षी करणार आहे. लक्ष्मीपूजनची पूर्ण पूजा तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये, आमच्या घरी कशी पूजा केली जाते. मम्मी थोड्याच वेळात देवीची मांडणी वगैरे करणार आहे, जेव्हा सर्व पूजा वगैरे करणार आहे, तर ते पण मी तुम्हाला आता शूट करून दाखवतो. आणि त्याच्यानंतर आपण आयफोन फायनली घ्यायला जाणार आहोत क्रोमामध्ये. सो भर पावसामध्ये, आणि पाऊस आला, आत्ता सुरुवात झाली पावसाला सुद्धा. सो पावसामध्ये जावं लागणार आहे आपल्याला आयफोन घ्यायला. तर ते पण मी तुम्हाला शूट करून दाखवतो. व्लॉगमध्ये कंटिन्यू एंडपर्यंत राहा आणि आपले व्लॉग आवडत असतील तर नक्की लाईक पण करा. चला, आता रांगोळी काढण्याचं काम सुरू झालं आहे आणि मम्मी
आज lakshmipoojan आहे तर सगळीच घाई गडबड आहे, म्हणून आम्ही लवकरच रांगोळी काढायला बसलो आहे. 3 वाजले दुपारचे आणि म्हटलं लवकर लवकर होऊ दे, कारण की संध्याकाळी लक्ष्मीपूजनाची तयारी करायची. पुन्हा तयारी केलेली आहे पण पटापट आम्हाला करायला घ्यायचं सर्व, म्हणून आता रांगोळी काढून घेते पहिली आणि नंतर
आणि डेकोरेशन मी तुम्हाला संध्याकाळी दाखवणार आहे, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत असा दरवर्षीचा. सो मम्मी, ह्या वर्षी काय वेगळं स्पेशल काय करणार आहेस की नाही?
बघू आता काय आठवेल ते. अजून काय असं ठरवलेलं नाही आहे आम्ही, जे आठवेल ते तिथे बसल्यानंतर
कारण की तुम्ही दरवर्षी बोलत असता मम्मीचं डेकोरेशन बघण्यासाठी आम्ही खास येतो, मम्मीला पण सांगत असता सर्व. सो ह्यावर्षी मम्मी स्पेशल काय करेल ते तुम्हाला थोड्याच वेळात कळेल, म्हणजे संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला.
थोडंसं काहीतरी वेगळं.
आणि आता रांगोळी बघतोय, तर रांगोळी दाखवतो बघा. ते सर्व फुलांची रांगोळी काढतेस का आज? अच्छा, तर इथे पण अशी रांगोळी काढून ठेवली आहे. तर मम्मी, पहिली तू पेंट वगैरे करायची आणि आता पेंट वगैरे नाही करत.
आता ह्या लाद्या आम्ही चेंज केल्यात ना, त्याच्यामुळे आता आम्हाला पेंटिंगचं काम त्याच्यावरती आम्ही करू शकत नाही, म्हणून आज जरा वेगळी मी करते फुलांची. ॲक्च्युली मी संस्कार भारतीचीच काढते नेहमी, पण आज जरा म्हटलं काहीतरी वेगळं करूया, कारण वेळ पण फार कमी आहे आपल्याकडे, आपल्याला lakshmipoojan पण करायचं आहे. म्हणून मी आता जरा थोडीशी फुलं उरलेली आहेत, आपली हार वगैरे बनवून झालेत, तोरणं बनवून झाली आहेत, तर आता ही जी फुलं उरली आहेत तर म्हटलं थोडंसं फुलांचा उपयोग करूया, कारण आम्ही फुलांची रांगोळी कधी काढली नाही. फर्स्ट टाईम मी ट्राय करते, तर बघूया कशी वाटते. या तुम्ही पण.
हां चालेल. आता तुला जास्त डिस्टर्ब नाही करत, तू कर तुझं काम पटापट.
हां, तुम्ही बघा फक्त.
आपल्याला अजून पण काम आहेत भरपूर आज संध्याकाळी. चला,
तर मंडळी, आता बघा मी सर्व पूजेची तयारी करून घेतलेली आहे. आज दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजेच दिवाळीतला सर्वात महत्त्वाचा आणि मंगलमय दिवस म्हणजेच लक्ष्मीपूजनाचा दिवस. तर आम्ही आता सर्व तयारी करून घेतलेली आहे, रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे. उंबरठ्याजवळसुद्धा सुंदर अशी पणत्यांची रांगोळी काढलेली आहे. दुपारपासूनच आम्ही ही सर्व तयारी केलेली आहे आणि संध्याकाळी अचानकच पाऊस आला, त्याच्यामुळे सर्व गोंधळ झाला. पण पाऊस यायच्या आधीच आम्ही ही सर्व तयारी करून घेतली होती. आणि बघा किती सुंदर सर्व तोरणं वगैरे लावलेलं, इतकं छान दिसतंय, बघूनच एकदम मन प्रसन्न होऊन जात आहे. त्या आता आमचं हे जे फ्लॉवरचं पॉट आहे त्याच्यामध्ये ठेवण्यासाठी पण एक कमळ आणले आम्ही सुंदर, तर ते सुद्धा. आणि इथे आमच्या बाप्पाला हार घातला. ही तोरणंसुद्धा मी दुपारीच बनवून घेतलेली आहेत, गोंड्याची आणि आंब्याच्या पानांची, झेंडूची आणि आंब्याच्या पानांची. ही मी स्वतःच बनवत असते. रोज आदल्या दिवशी दरवर्षी बनवते, पण आज दुपारी बनवली, त्याच्यामुळे थोडीशी जास्तच घाई झालेली आहे. आणि सर्व काही आता तयारी झालेली आहे, तर मी तुम्हाला दाखवतेच. रांगोळी बघा किती सुंदर वाटते, बघूनच खूप आनंद वाटतोय, म्हणजे मन एकदम भरून जाते ही सर्व तयारी बघून. आणि आता आम्ही पूजेची कशी तयारी केली हे सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. एक कमळ मला इतकं आवडलं होतं, मी ते शोधून शोधून आणलं आहे. एक इथे बाहेर पाण्यामध्ये ठेवण्यासाठी आणि एक देवीजवळ ठेवण्यासाठी सुद्धा असे दोन सुंदर कमळ असे मी शोधून आणलेत. मला खूपच आवडत होतं आणि खूप दिवसापासून मी ते शोधत होती. तर चला मंडळी, मी आता तुम्हाला आमची पूजेची तयारीसुद्धा दाखवते. इथे आम्ही सर्व पूजेची तयारी केलेली आहे, अगदी व्यवस्थित आणि छान अशी मांडणी करून घेतलेली आहे. आता फक्त आपली पूजा करायची बाकी आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे कशी पूजा आता आम्ही करणार आहोत ते सुद्धा आता तुम्हाला मी दाखवणार.
मग मम्मी, आज lakshmipujan आहे आणि आपण दुपारपासून खूप मेहनत घेतलेली आहे. स्पेशली तू तर खूप मेहनत घेतली रांगोळी वगैरे बनवण्यासाठी.
खूपच.
आणि जे आपण दुपारी शॉर्ट्स घेतलेले आहेत ते तुम्हाला बघायला मिळतीलच ह्या व्हिडिओच्या आधी. पण त्यानंतर मम्मी, आज स्पेशल काय असणार आहे लक्ष्मीपूजनसाठी? आज काय केलं आहेस आज वेगळं?
लक्ष्मीपूजनसाठी आज वेदांनी हे बनवलं आहे, जे आम्हाला मिळालं आहे. तो हा जो द्रव्याने भरलेला जो हंडा आहे तो आम्हाला मिळाला आहे एक गिफ्ट म्हणून. तर त्याच्यामध्ये वेदांनी हे सर्व बनवलं आहे, म्हणजे लक्ष्मीच्या हातातून कशी धनाचा वर्षाव होताना दाखवलेला आहे आम्ही. हे आमच्या लक्ष्मीपूजनामध्ये आज स्पेशल आहे. बाकी तर हे नेहमीचंच आहे आम्ही करतो ते. तर सर्वप्रथम आमच्या सर्व परिवाराकडून तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा, मनापासून हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली तुम्हाला सर्वांना सुखासमाधानाची, आनंदाची, भरभराटीची जावो अशीच मी लक्ष्मीचरणी प्रार्थना करते. शुभ दीपावली. तर या मंडळी, आमची आता मांडणी करून झालेलीच आहे लक्ष्मीपूजनाची.
हां,
आता फक्त पूजा करायची बाकी आहे. तर मी आता तयारी वगैरे करून आता देवीची पूजा करणार आहे. तर बघूया आता आपण पूजा करूया. दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे आणि आता आपण दिव्याची पूजा करूया. प्रथम दिव्याला नमस्कार करून घ्यायचं. पळी दे ना साई बाबू, मला इथे पण बघायचं आहे.
तसं बोलत राहा. हां,
तर आता बघा आम्ही ज्या पद्धतीने पूजा करतो ते तुम्हाला मी दाखवते. सर्वप्रथम आपण तामणात पाणी घ्यायचं आहे डाव्या हाताने आणि उजव्या हातावर पाणी घ्यायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. आचमन झाल्यानंतर ओम नारायणाय नमः. आणि आता आपण संकल्प करायचा आहे. श्री गणेशाला स्नान घालायचं आहे. ओम श्री गणेशाय स्नानं समर्पयामि, स्नानं समर्पयामि, स्नानं समर्पयामि. श्री गणेशाय स्नानं समर्पयामि, स्नानं समर्पयामि, स्नानं समर्पयामि. बाबू. तर मंडळी, आजच्या या मंगलदिनी धन, संपत्ती, वैभव आणि ऐश्वर यांची अधिष्ठात्री देवी महालक्ष्मीची सर्वत्र मोठ्या आनंदाने आणि भक्तिभावाने पूजा केली जाते. तर आम्हीसुद्धा तेवढ्याच आनंदाने सर्व पूजेची मांडणी केलेली आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते लक्ष्मीला ज्या ज्या वस्तू प्रिय आहेत त्या त्या आम्ही सर्व पूजेमध्ये ठेवलेल्या आहेत. तर आपण इथे बघू शकता शंख ठेवलेला आहे, कवड्या ठेवलेल्या आहेत, त्याच्यानंतर धने, गूळ, त्याच्यानंतर बत्तासे, लाह्या आणि 7 प्रकारची धान्य या सर्वांची आम्ही इथे पूजा करत आहोत. आणि हा कलशसुद्धा ठेवलेला आहे. पाण्याने भरलेला कलशसुद्धा लक्ष्मीला खूप प्रिय आहे. आणि बघा आता आमची कशी पूजा आहे, तुम्हाला आवडते का? 7 प्रकारची धान्य मी इथे ठेवलेली आहेत. गहू, तांदूळ, हरभरे आहेत, हिरवे वाटाणे आहेत, चवळी आहे, मूग आहे, मटकी आहे, धने आणि लाया बत्तासे आणि या सर्वांची आम्ही इथे पूजा करत आहोत. इथे स्वस्तिकसुद्धा ठेवलेला आहे. पांढऱ्या रंगाची मिठाईसुद्धा लक्ष्मीला खूप प्रिय आहे, तर आम्ही इथे पांढऱ्या रंगाची मिठाईसुद्धा ठेवलेली आहे. आणि सर्व आनंदाने एवढी मांडणी करून मोठ्या भक्तिभावाने आम्ही महालक्ष्मीची पूजा करत आहोत. आणि बघा पूजेचं खास वैशिष्ट्य म्हणजे आज आमच्या वेदांगने हा जो म्हणजे पैशांचा जो कलश बनवलेला आहे, धनाचा वर्षाव त्यांनी दाखवलेला आहे. हा कलशसुद्धा आम्हाला एका ठिकाणी गिफ्ट मिळाला होता आणि वेदांगने हा मोठ्या इंटरेस्टने बनवलेला आहे. तर बघा तुम्हाला कसा वाटतंय, खूप सुंदर वाटतं बघून, मला तर खूपच आवडलं आहे. त्याचं हे जे क्रिएटिव्हिटी आहे खूपच छान वाटते. तर तुम्हाला कसं वाटतं ते कमेंटमध्ये सांगा तुम्ही पण. आणि इथे आम्ही सर्व 5 प्रकारची मिठाईसुद्धा ठेवलेली आहे. सर्वात लक्ष्मीला प्रिय अशा वस्तू म्हणजे धनेगुळ, हा शंख आणि कवड्या, हे सर्व आम्ही इथे मांडलेलं आहे. तर बघा आता तुम्हाला कसं वाटते आमची पूजा ती तुम्ही सांगा. आणि अजून एक वस्तू आम्ही ठेवलेली आहे ती म्हणजे कमळ, पाण्यावरती तरंगणारे हे जे कमळ आहे हे ठेवलेलं आहे, ते आम्हाला खूपच आवडलं होतं, ते मी खूप शोधून शोधून आणलं. आणि आता आमची सर्व पूजा वगैरे आटोपली का आम्ही एक वस्तू जी वेदांगनी बुक केली होती धनत्रयोदशीच्या दिवशी, तुम्हा सर्वांना माहीतच आहे, तर ती वस्तू घेण्यासाठी आता आपण जाणार आहोत क्रोमामध्ये. आणि तिथून आल्यानंतर आपल्याला त्या वस्तूची सुद्धा आजच्या मंगलदिनी इथे लक्ष्मीच्या पुढ्यात ठेवून पूजा करायची आहे. वेदांगची खूपच इच्छा होती आणि त्याचं ते एक स्वप्न होतं, तर ते सुद्धा आज पूर्ण झालेलं आहे महालक्ष्मीच्या कृपेने. तर आता आपण जाणारच आहोत. ही पूजा झाली का आपल्याला निघायचं आहे, तर आता आपण निघायचं आहे. आणि जी वस्तू आणायला आपण जात आहोत त्या मोबाईलसाठी वेदांगनी मला सकाळपासून नाही ॲक्च्युली कालपासून इतकी मदत केली आहे सगळ्या गोष्टींमध्ये. मी रात्री हार बनवत बसली होती, सर्व घरात जेवढे आमचे फोटो आहेत देवाचे आणि आजी आजोबांचे वेदांगच्या, तर त्या सर्व फोटोंचे हार बनवण्यातसुद्धा त्यांनी मला मदत केली आहे. हा कलशावरचा हारसुद्धा मीच बनवलेला आहे आणि हा महालक्ष्मीचा हारसुद्धा मीच बनवला आहे. ह्या सगळ्यामध्ये वेदांगनी मदत केली आहे. इवन rangoli काढायलासुद्धा मला त्यांनी मदत केली आहे. का तर त्याचं हे स्वप्न आज पूर्ण होते म्हणून तो इतका खुश होता, त्यांनी मला प्रत्येक गोष्टीत खूप मदत केली आहे. तर मग आता ते स्वप्न आपण पूर्ण करायला जाणारच आहोत. चला आता आपली निघायची वेळ झालेली आहे. मला खरं तर आता बाहेर जायचा कंटाळा आला आहे, कारण अचानक पाऊस सुरू झाला आहे आणि माझी आता ही नवीन साडी खराब होणार आहे म्हणून मला खूप टेन्शन आलं आहे. पण आता वेदांगबरोबर जाणंच मला भाग आहे आणि आपण जायचंच आहे काय पण करून. ठीक आहे, आपण ऑटोने जाऊ पण जाऊया. हां, तर मंडळी मी तुम्हाला काय सांगत होती, तर आजच्या रात्री महालक्ष्मी माता साक्षात धरणीवर अवतरत असते आणि ही लक्ष्मी माता अशाच ठिकाणी स्थिर होते ज्या घरात शांतता, समृद्धी आणि स्वच्छता वास करत असते. जिथे शांततेचा, स्वच्छतेचा अधिवास असतो त्याच ठिकाणी लक्ष्मी स्थिर होते. म्हणूनच आपण दिवाळीच्या आधीपासूनच सर्वत्र साफसफाई वगैरे करत असतो, आपलं घर पूर्णपणे स्वच्छ करत असतो. तर ह्या दिवसाची वाट पाहत असतो आपण. पूर्ण वर्षभरातला हा अत्यंत महत्त्वाचा आणि मंगलदायी असा दिवस आहे आणि या दिवसासाठीच आपण हे सर्व करत असतो. तर आजच्या रात्री ही लक्ष्मी माता नक्कीच येणार आणि तुम्हा सर्वांना भेटू दे, आमच्यासारखीच तुमच्याही घरात ती येऊ दे, हीच मी महालक्ष्मी चरणी प्रार्थना करते.
दरवर्षी या दिवशी मी एका सवाष्ण स्त्रीची महालक्ष्मीच्या रूपाने ओटी भरत असते. तर यावेळेला आमच्या शेजारीच परब काकी आहेत, त्यांच्या मुलाचं नवीन लग्न झालं आहे, तर त्यांच्या सुनेला म्हणजे परब काकींच्या सुनेला मी इन्व्हाइट केलेलं आहे आमच्या घरी ओटी भरण्यासाठी. तर ती आता येईलच थोड्या वेळात, मी तुमची ओळख करून देईन. आणि या प्रकारे आमची आता पूजा पूर्ण झालेली आहे. तर आता आपण पहिलं वेदांगची वस्तू आणणार आहोत, नंतर आपण परब काकींना आणि त्यांच्या सुनेला आपल्या घरी बोलवायचं आहे. अशा रीतीने आमची पूजा पार पडलेली आहे. खूप मोठ्या आनंदाने आजचा दिवस आम्ही साजरा करत आहोत. तर मंडळी, तुम्ही नेहमीच आमचे व्हिडिओ बघत असता, कमेंट करत असता, आम्हाला पण खूप आनंद होतो तुमच्या कमेंट्स वाचून. तर आजचाही आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि नमिताताई लंडन जीवन, तर तुम्हालाही आमच्यातर्फे हॅपी दिवाळी. ही दिवाळी तुम्हाला सर्वांना सुखासमाधानाची, आनंदाची, भरभराटीची जावो. तर चला मग आता आम्ही निघत आहोत क्रोमामध्ये जायला.
तर मित्रांनो, फायनली ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट बघताय तो क्षण आलेला आहे आणि आम्ही ऑटोने चाललेलो आहे भर पावसात क्रोमामध्ये आपला फोन आणण्यासाठी. आणि आज फोन फायनली भेटतो आपल्याला. मम्मी, पूजा वगैरे केलीस, कसं वाटतं मग आता?
मस्त वाटलं, छान वाटलं.
वाटलं नव्हतं ना एवढी पटापट पूजा होईल.
नाही, खूप फास्ट करावी लागली कारण सगळं करेपर्यंत खूप वेळ लागला आम्हाला, पण छान झालं.
हा, तर चला मग आता आपण आपला आयफोन घ्यायला जातोय. चला भेटू तिकडे.
हॅपी दिवाळी.
आणि स्टाफने पण खूप चांगला सपोर्ट केला क्रोमाच्या. तर मित्रांनो, फायनली घेतलेला आहे बघा आयफोन. कोणता आहे तो तुम्ही गेस करा, तर तुम्हाला मी आत्ता नाही सांगत आहे, पण बघताय तुम्हाला आता ओपन पण करून दाखवू आम्ही.
खुश हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
आता त्याची दिवाळी हॅपी झाली आहे.
तर मित्रांनो, आलो आता फायनली घरी आणि बघताय परब काकी आल्यात आपल्या बाजूच्याच. सो मम्मी त्यांची ओटी वगैरे भरते.
शुभ दीपावली.
थांबा थांबा. तर मित्रांनो, आलोय फायनली घरी आणि आपल्या बाजूच्या नेबर्स परब काकी आलेल्या आहेत. एकदम फ्रेंडली राहत असतात मम्मीसोबत.
ही परब काकींची सून आहे प्रियांका. आत्ताच नवीन लग्न झालं त्यांचं, फर्स्ट टाइम आली. आम्ही आत्ताच बोलवलं तिला आमच्या घरी घर दाखवण्यासाठी.
आणि तिचे आता हॅपी दिवाळी.
शुभ दीपावली.
हे आमच्याकडून तुला छोटंसं gift.
Thank you so much.
बस, पण ते काय आयडी वगैरे बनवायचं राहिलं आणि माझं बजाजचं कार्ड आहे ना त्याच्यावरती घेतलं त्यांनी, म्हणून मग मला चल ना चल ना करायला लागला.
Oh my God, हा आयफोन भारी. आता आता
नाद करते काय?
पडेल पडेल बघ.
आता मोठं भारी भारी.
साडी मस्त आहे ग.
हो.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा मला आणि जास्तीत जास्त शेअर करून सर्वात जास्त लोकांपर्यंत ब्लॉग पोहोचू देत आपली. तर चला मग भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you.